केलेला आहे आणि असे चार्टर्ड अकाउंटची एक टीम आपल्याकडे कार्यरत होणार आहे. जेवढे सुशिक्षित तरुण आहेत त्यांना आमचं जाहीर आव्हान आहे की ज्यांना असं वाटतंय की राजसाहेबांचे विचार खरोखर ऐकण्यासारखे आहेत, त्यांच्या विचारांनी महाराष्ट्र घडू शकतो, अशा सर्वांनी आम्हाला येऊन भेटा. आम्ही आपलं स्वागतच करू. जेवढे सुशिक्षित आहेत त्यांनी खरोखर या, कारण आपल्याला महाराष्ट्र बदलायचा आणि देश बदलायचा आहे. जी खिचडी झालेली आहे ना महाराष्ट्रामध्ये, मागच्या वेळेस एका भाषणात सन्माननीय राजसाहेब म्हणाले होते, सत्तेत कोण आहे? भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना. विरोधात कोण आहे? काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना. सत्तेत पण तेच आहेत, विरोधात पण तेच आहेत. असा कुठला देश चालत नाही की सत्तेत पण तुम्हीच आहात आणि विरोधात पण तुम्हीच आहात. हे फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. तर हा जो खेळखंडोबा झालेला आहे, हे जर बदलायचं असेल तर नक्की ज्यांना इच्छा आहे आमच्यासोबत जॉईन होण्याची, आमचे शहराध्यक्ष आहेत त्यांच्या बिहाफमध्ये मी बोलते, आम्ही सर्वजण आपलं स्वागत करू. जेवढे तरुण मुलं आहेत, तरुण मुलंच नाहीत, जे रिटायर्ड आहेत किंवा ज्या गृहिणी आहेत, ज्या मुली आहेत, अशा सर्वांना माझं जाहीर आव्हान आहे की ज्यांना असं वाटत असेल की आम्ही काय करू शकतो, आपण काय करू शकतो, त्यांनी नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपली शाखा इथेच आहे, आपली भाईंदरला अशा आपल्या सगळ्या विभागामध्ये शाखा आहेत, तुम्ही आम्हाला नक्की येऊन भेटा. धन्यवाद खूप वेळ आपला वेळ घेतल्याबद्दल. आणि अमित पाटील, आपलं आमच्या मनसे परिवारामध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद. आणि आता कार्यक्रमाची सांगता करण्याआधी काय हेमंत भाऊ दोन शब्द बोला.
हॅलो हॅलो. आज आपल्या इकडे विभागातल्या रेश्माताई तपासे यांनी खूप काही इथे बोलून गेलेले आहेत. आणि मी राजकारण आपण बघतो, आपण मीरा भाईंदरमध्ये खूप साऱ्या महिला आहेत, त्या फक्त गोड गोड बोलतात महिलांशी की असं करूया तसं करूया, पण प्रॅक्टिकली कोण करत नाहीत. आणि आज रेश्मा तपासे स्पष्टपणे मी सांगितलं की महिलांचे जे काय प्रॉब्लेम असतात की कसं फेस केलं पाहिजे, कारण अशा महिला खूप कमी असतात राजकारणामध्ये की ते स्पष्ट बोलतात. कारण फक्त गोड बोलणाऱ्या महिला खूप राजकारण आपले खूप आहेत, पण त्या काहीच काम करत नसतात. आणि या स्पष्ट बोलणाऱ्या महिला या खरोखर खूप छान काम करतात. आज मीरा भाईंदरमध्ये फक्त मीरा भाईंदर मनसेमध्ये नव्हे तर बाकी इतर पक्षामध्ये बघतो मी, फक्त <clears throat> महिला येतात, नवीन नवीन स्कीम सांगतात, पण त्या त्या फॉलोअप कुठे होत नाहीये. आणि आज आपण मीरा भाईंदरमध्ये प्रभाग बारामध्ये आज ते रामदेव बाग भाजी मार्केट लागतो, पण तिकडे जास्तीत जास्त महिलांना प्राधान्य रेश्मा तपासणी दिलं आहे. पण त्यांनी करून दाखवलं की खरोखर की महिलांना पुढे यायची गरज आहे. आणि मी त्यांच्या बाजूने एक सांगू सांगू इच्छितो की प्रत्येक महिलांनी दिवसातून एक तास तरी फक्त राजकारण किंवा आजूबाजूला समाजकारणामध्ये वेळ दिला तर आपण हा मीरा भाईंदर खूप चांगल्यापणे क- करू शकतो. कारण महिलांनी फक्त एक तास दिला ना, अ, म्हणजे तुमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा खूप लहान लहान गोष्टी असतात, ते आपण प- केला पाहिजे. किंवा आपला कचरा येत नाही तर आपण काय करतो, नगरसेवक फोन करतो. काय गरज नसतो की आपण जर खरोखर तो तुम्ही पुढे आला, त्यांच्याकडून जर तिकडचा प्रभाग अधिकारी असेल किंवा तिकडचा अ, साफसफाई करणारा अधिकारी असेल, त्या तुम्ही फोन करू शकता किंवा त्या ॲप माध्यमातून फोटो काढून ते करू शकता. अशी मा- महापालिकेची काही स्कीम आहेत की म- महिलांना motor training, two wheeler, four wheeler, beauty parlour अशी खूप सारी स्कीम राबवल्या जातात. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या महिलांना शिक अ, सांगत जा, जेणेकरून काय महिला अ, प्रचार जास्त होईल आणि महिला अजून पुढे येतील. मी पण <coughs> दोन शब्द बोलतो.
धन्यवाद हेमंत भाऊ. त्यांचा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की तुमच्या हातामध्ये सरकार आहे. ऍडव्हर्टाईज काय करताय? आपलं सरकार, आपला दवाखाना कोणी कोणी पाहिला मला माहिती नाही. आपल्या दवाखान्याची ऍडव्हर्टाईज लागते ना सगळ्या बस स्टॉपवरती, सगळ्या हायवेला. आपला दवाखाना आपल्यापर्यंत पोहोचलाय का नाही? तर सरकार आपलं आहे ना, ऍडव्हर्टाईज करतात. मग प्रत्येक गोष्टीला ठराविक लोकांना कशाला त्रास द्यायचा? आपल्या हातात आपलं सरकार आहे, आपण त्यांची वाजवू शकतो, बरोबर ना? आणखी काय नॉलेजेबल गोष्टी पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला भेटा. प्रत्येक महिन्याला ताई आमच्याकडे महिलांची मीटिंग होते, त्या मीटिंगला येत जा. आणि एवढा अमूल्य वेळ सगळ्या महिलांनी दिला, सगळ्या खूप छान दिसतंय. महिलांची स्तुती तर करायला पाहिजे. त्याच्यामुळे अं, खरंच खूप खूप आभार.